आणि हा rankala संध्याकाळचा एकदम फुल असतोय, फिरायला पण जागा भेटत नाही एवढा गर्दी असते या रंकाळ्याला. तर रंकाळ्याचा व्ह्यू बघा खूप छान आहे आणि इथं मोठा झोका आहे खेळायला. तर खरंच खूप छान आहे बघा हे rankala, आमचं kolhapur. तर हे मंडळी कसा आहे, केम छा मजम्मा. तर विषय असा आहे की आज जरा आता प्रतुल्यची, अं, दहावीची एक्झाम झालेली आहे आणि त्याला आता कुठल्या कॉलेजमध्ये टाकायचं आहे काय ते जरा आपल्याला जाऊन आता चौकशी करायला पाहिजे, कॉलेज बघायला पाहिजे. तर आज एका कॉलेजला जाणार आहे मी आणि स्वाती. तर बघूया आता तिथं जाऊन कसं कसं आहे काय आहे. त्याला बहुतेक अकरावी सायन्सच म्हणतोय तो, तर अकरावी सायन्सचं पण चौकशी करूया तिथं आणि त्यानंतर पुढं कसं काय काय ठरते ते बघूया आपण. तर चला पहिला आवरूया आणि स्वाती पण तयार होत्या, ती तयार झाली की मग आपण जाऊया. तर तयार व्हायच्या आधी ती काहीतरी असं स्वीटमध्ये बनवत आहे, तर ती नक्की तुम्हाला दाखवल आणि सांगेल पण तुम्हाला. तर चला.
तर आपण करत आहोत लाडू. तर पोहे तळून झालेले आहेत, पाहू शकता. इथे हे आहेत पोहे, त्यानंतर काजू आणि त्याच्या खाली आहे खिसलेलं वाळलं खोबरं. हे सगळं कुरकुरीत तळून घ्यायचं, पाहू शकता. असं तळून घ्यायचं म्हणजे खाताना मस्त असं क्रिस्पी लागतो लाडू. आणि यानंतर आपण डिंक तळून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर शेवट आपण पीठ भाजून घेणार आहोत राहिलेल्या तुपामध्ये. मस्त छान असं खरपूस खमंग तुपामध्ये आपण पीठ भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर थंड झालं थंड करून घेणार आहोत पीठ. तर चला आपण पहिला आता डिंक तळून घेऊया. डिंक राहिलेला आहे तळायचा. तर डिंक छान असा मस्त फुलतो तुपामध्ये टाकल्यानंतर, पाहू शकता. हे पहा, मस्त असा क्रिस्पी छान तळून घ्यायचा डिंक. खूप पौष्टिक लाडू आहेत, तुम्ही सुद्धा करून पहा. नाश्त्याला एक दोन लाडू जरी खाल्ले तरी पोट अगदी गच्च भरतं. तर अशा प्रकारे आपण सगळं डिंक तळून घेणार आहोत. हे सगळं तूप आहे, घरातच तूप कडवते मी आणि आता लाडू बनवते.
तर तुम्ही म्हणत असताना आधीमध्ये लाडू कसे काय बनवायला लागले, तर साहेबांना खूप आवडतात आणि मी जाणार आहे माहेरी. तर माहेरी गेल्यानंतर यांना नाश्त्यासाठी किंवा कधी पण आले भूक लागली तर खातील, काही नसलं तर खातील. आणि माहेरी पण जाणार आहे, लग्न आहे तिथे, तर तिथे सुद्धा थोडे घेऊन जाणार आहे. आणि तसंच आम्ही मुंबईला जाणार आहोत आईंना घ्यायला, जागोला घ्यायला. तर त्यासाठी लाडू बनवत आहे. तर सगळ्यांनाच घेऊन जायचेत आणि साहेबांना सुद्धा इथं नाश्त्याला खायला होतील यासाठी असं नियोजन आहे. तर बेसन पिठाचे सुद्धा लाडू झालेले आहेत, ते सुद्धा करून ठेवलेले आहेत. पाहू शकता आपण मस्त डिंक कुरकुरीत तळून घेतलेला आहे. आणि आता आपण घालणार आहोत गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाचे लाडू बनवत आहोत आपण. तर हे सुद्धा मस्त असं भाजून घ्यायचं, खमंग वास येईपर्यंत छान खुसखुशीत बनतात लाडू. तर यामध्ये अजून एवढंच पीठ घालायचं आहे. पहिलं आपण हे सगळं मिक्स करून घेऊयात आणि नंतर पीठ अजून तेवढंच घालणार आहोत. तर पहा असं मस्त खमंग पीठ भाजून झालेलं आहे. आता याला सगळं पूर्ण थंड होऊन द्यायचं आणि त्यानंतर आपण सा साखरेचं पीठ म्हणजे पिठी साखर घालणार आहोत आणि मग हे सगळं एकत्र करून घेणार आहोत. थोडासा हा डिंक आपण थोडासा असा बारीक करणार, असा हातानेच बारीक करणार आहोत, कारण पूर्ण अख्खा चांगला वाटणार नाही खाताना, त्यामुळे असं करणार आहोत आणि नंतर लाडू बांधणार आहोत. तर हे सगळं आता थंड होऊन द्यायचंय, तर बघूया नंतर. तर पीठ गार करायला ठेवलंय. पीठ गार करण्यासाठी एक तास तर लागणारच आहे. तर एक तास काय करायचं म्हणून आम्ही थोडी बाहेरची कामं करून येतो. प्रतुल्यासाठी कॉलेजसाठी कॉलेजमध्ये जायचंय, तिथं जरा चौकशी करायची आहे, कॉलेज कसं आहे काय ते पाहायचं आहे. तर निघतोय आम्ही. साहेब सुद्धा तयार झालेले आहेत, ते तर मगासपासूनच तयार आहेत, मीच तयार व्हायचे होते कारण मी कामामध्ये होते. तर झालोय आम्ही आता, आवरलंय, जातो पुढची कामं करायला.
तर आम्ही आलो आहोत. बोर्ड तर दिसतोय डी वाय पाटील कॉलेजचा. तर पोहोचत आलोय.
समोर आहे.
ह्या बसेस आहेत कॉलेजच्या, स्कूलच्या. आणि समोर पहा, इथे आहे कॉलेज. तर जवळ आलेलो आहोत आम्ही. आता पाहू, बाहेरून तर खूप छान वाटते. चौकशी करायला कसं आहे काय ते चौकशी करू.
वॉचमॅन बघायला नको हे आहे सहायचं परिसर कॉलेजचं. खूप छान असं ग्राउंड आहे, परिसर आहे. तर हे बघा, आत एंट्रन्सला असं छान आहे.
तर कॉलेजच्या आतमध्ये असं आहे आणि निघालोय आम्ही. स्वच्छता आहे, प्रशस्त आहे, तर मस्त वाटतंय कॉलेजचं. लिफ्ट सुद्धा आहे. तर आम्ही आलो आहोत आता ऑफिसमध्ये. पहा, हा माणूस सोफ्यावर बसून चाललेला आहे एवढ्या उन्हाचं. <laughs> कष्टाळू माणूस आहे. तर ट्रॅफिक मध्ये आम्ही थांबलोय, सिग्नल लागलेला आहे. तर कॉलेजमध्ये जाऊन आलोय, पण आता थोडं जरा त्याच्याशी पण आम्ही बोलणार आहोत आणि बोलल्यानंतर बघूयात फायनल.
तेजाची कोणाची?
हा, प्रतुल्याशी.
तेजाची कोणाची? हा मग ते सांग ना, तेजाची म्हणजे कोण?
त्याच्याशी म्हणजे प्रतुल्याशी, कारण त्याचं ऍडमिशन आहे, तर त्याच्याशी चर्चा करणं गरजेचं आहे. कारण फायनल काय तो डिसिजन घेणार आहे, कॉलेज कोणतं आहे पाहिजे नाही त्याला, त्याच्या चॉईसवर, कारण तो शिकणार आहे.
तर बघूयात आता त्याच्या संग चर्चा करून काय म्हणतोय तो.
हे पहा, ऊन भरपूर असल्या कारणाने इथे गोळे घेत आहोत आम्ही. आणि बघा ऊन कसलं कडक आहे. परिसर पाहू शकता इथे. एक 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 तर जरा कामानिमित्त ऑफिसकडे जात होतो, खरं रस्त्यात rankala असल्यामुळं इथलं पाहू पाणी पाहून असं जरासं थांबायची इच्छा झाली म्हणून इथं थांबलेलो आहे. पाहू शकता हे आहे rankala आमचा आणि खूप छान असं पाणी बघून पवायची इच्छा होत आहे. आणि त्यात स्वातीला गोळा खायची इच्छा झाली होती म्हणून तिच्यासाठी गोळा घेतलेला आहे. ती पण आता मस्त गोळ्याचा एन्जॉय करत आहे. आणि हा rankala संध्याकाळचा एकदम फुल असतोय, फिरायला पण जागा भेटत नाही एवढा गर्दी असते या रंकाळ्याला. तर रंकाळ्याचा व्ह्यू बघा खूप छान आहे. आणि इथं मोठा झोका आहे खेळायला. तर खरंच खूप छान आहे बघा हे rankala, आमचं kolhapur. तर समोरच रंकाळ्यात इथं बाग आहे, पाहू शकता पोरांना खेळण्यासाठी झोके आहेत इथं. तर एकंदरीत खूप छान वाटत आहे. एवढ्या उन्हाळ्यात एवढा छान असा rankala, गार पाणी बघून असं मंत्रमुग्ध झालेलो आहे. खूप छान असा rankala आहे. ती खाण्यात मग्न आहे मस्तपैकी.
मला खावं म्हणलं की.
मला नाही खायचं. तर स्वाती इथं वैतागलेली आहे. इथं हॉटेलमध्ये आलेलो आहे आम्ही थोडस पार्सल घ्यायला. तर हॉटेलचं नाव हे असं आहे. तर आता काहीतरी पार्सल खायला घ्यायचं आहे, ते घेऊन घरी जायचं आहे. तर बघूया आता.
तर आम्ही आता पोचलोय घरी. खूप कंटाळा आलाय, खूप वैताग आलाय. आता आम्ही किती वाजता निघालो होतो? आत्ता वाजलेले आहेत साडेतीन आणि अजून आमचं जेवण नाही, काय नाही झालेलं. आता जेवणार. तर त्याच्या कॉलेजचं काम थोडक्यात जवळपास होत आलंय फिक्स, कदाचित तेच करणार आहोत. कारण प्रतुल्याचं सुद्धा म्हणणं आहे की मी त्याच कॉलेजमध्ये शिकावं, म्हणजे त्याने. आणि त्याचे फ्रेंड्स वगैरे पूर्ण फ्रेंड सर्कल सर्कल त्याच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेत आहेत. तर त्याचं पण म्हणणं आहे की मी त्याच कॉलेजमध्ये शिकावं असं तो म्हणतोय. तर बघूयात, थोडं प्रयत्न चालू आहेत. तर आत्ता आम्ही पहिला जेवतो, कारण लाडू वाट बघायला लागलेत. लाडू करायचे आहेत अजून, थंड छान झालेले असतील, अजून बघितलेलं नाही, किचनमध्ये सुद्धा गेलेलं नाही आहे. तर त्यामध्ये पिठी साखर घालून लाडूसुद्धा बनवायचेत, तर दाखवेल नंतर, पहिला जेवून घेतो.
तर ॲक्च्युली आज बाहेरच्या कामांमुळं बराचसा वेळ झालेला आहे आणि त्यामुळं स्वयंपाकाची जरा धांदलच उडालेली आहे. त्यामुळं म्हटलं जरा आज काहीतरी बाहेरचंच पार्सल घेऊन यावं. तर आता लवकरात लवकर काय मिळेल म्हणून जरा एक बिर्याणीच घेऊन आलेलो आहे. तर ह्या पद्धतीची बिर्याणी भेटलेली आहे आणि दिसायला तर छान आहे, वास पण छान आहे, मस्त आहे सुगंध. त्याच्याबरोबर इथं पण अजून एक पॅकेट आहे आणि काय काय दिले तर बघूया. हे त्याच्याबरोबर रस्सा आहे, कांदा लिंबू आहे, तर असं आहे एकंदरीत. तर आता बघा जवळजवळ साडेतीन वाजल्यात, एवढा वेळ झालेला आहे जेवायला. आणि भरपूर ऊन आहे कोल्हापुरात, खरंच खूप कडक ऊन आहे. वैतागलं आता घरात आल्यावर एवढं भारी वाटायलंय पंख्याखाली, खरंच ए सीची फील व्हायला, ए सीची फील एवढं छान आहे. तर चला या सगळी आपली youtube फॅमिली जेवायला या. तर भेटूया जेवल्यानंतर. तर आज खरंच खूप फिरणं झालेलं आहे आणि बाहेर ऊन भरपूर आहे, त्यामुळं वैतागलोय उन्हाला द्या. तरी पण कामं महत्त्वाची होती, त्यामुळं ते जाऊन आम्ही करून आलेलो आहे. आणि तर कसा वाटला आजचा व्लॉग? आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन नवीन दिवशी. तर तोपर्यंत जय शिवराया.